सानू आली आहे आणि सानू मला आवाज देते जोर जोरात, जोर जोरात आवाज देते. हा, दोनदा. तू किती आणायला गेली होती? पाय पुसून ये चाल. का आणायला गेली होती तू? किंडर आणायला अय्या, केक पण आणला.
केक आणला. हो, केक काय आहे आमच्याकडं? हो, केक आहे.
तू का आणायला काय गेली होती? किंडर आणायला गेली होती तू? तुला जेवण का आणायला गेली होती? आणायला काय गेली होती तू? मच्छी. मच्छी आवडते तुला? बाबा ये आत ये, चल आता. काढ चप्पल, चप्पल काढ. चल ये. ए, आत ये, आत ये. मच्छी आणली तू? कोणती मच्छी आणली? वाव, अजून वाव वाव वाव, पप्पी दे. वा. वा. आम्ही मच्छी आणलेली आहे. आता आम्ही मच्छी मच्छी मच्छी.
चिकन.
हे बोंबील, हे चिकन, हे बनवायचंय आता. आणि हे साफ करून देणार, देणार ना?
देणार ना, का नाही देणार?
आणि पिल्लूची मच्छी खाणार ना? इकडे बघ, तू मच्छी खाणार ना? तुला आवडते ना मच्छी?
Wow, double.
पाठी लागल.
त्याची असं करताना लागलं ते.
चला बाय कर, बाय. आता मी चिकनची भाजी करते. हे मला मच्छी साफ करून देत आहे आणि पिल्लू मस्ती करताय. पिल्लूनी जेवढं खायला आणलं होतं तेवढं सगळं संपून टाकलं है ना? काहीच नाही ठेवलं, सगळं खाऊन घेतलं. आणलं नाही तर सगळं खाल्लं. आता चिकन बोंबील आणले, बोंबील करायचे. बोंबील यांना आवडता म्हणून.
पिल्लूला आवडतात.
आणि पिल्लूला आवडतं म्हणून, हे ना पिल्लू? चला तर आता एक साईडला मी मच्छी टाकतीये, एक साईडला चिकन करतीये.
ही आहे चिकनचा मसाला हे होतोय, फ्राय होतोय. हे आहे चिकन फ्राय शिजून घेतलं आहे. ही मच्छी मीन्स बोंबील टाकले तळायला. मला पण येत नव्हतं, कारण आपल्या नाशिकला गावाला कोण खातं ना मच्छी बिच्छी. हे उगाच मुंबईला आले मग चालले मच्छी बनवायचं का. हे मच्छी आता गॅस कमी करते. त्यावर इकडं आपली मसाला आपला फ्राय होतो चांगला. मस्त मस्त छान असा कमी गॅसवरच करते मी त्याला. ओके, आणि ही आपली हे बघा आपला मसाला छान झालाय आता, ग्रेव्ही असा मस्त मिक्स झालाय. ही आपली मच्छी होती. अजून बोंबीलला खूप टाइम लागतो, खूप वेळ लागतो बोंबील व्हायला. ही ग्रेव्ही मस्त झाली, मसाले वगैरे टाकले त्याच्यात मी, मस्त छान अशी झाली आहे ही मच्छी. तिला जेणेकरून खूप वेळ लागणार आहे. आणि हे आपलं चिकन म्हणजे चिकनची ग्रेव्ही, त्यामध्ये आता मी हे चिकन टाकलं आहे. मस्त छान ताणतोय मस्त छान. आणि हे पिल्लूचं काहीतरी वेगळंच चालू आहे. मच्छी खायची आहे ना तुला? थांब मग बनवतीये. मस्त. ओके, तर आपल्या चिकनच्या भाजीला मस्त अशी उकळीशी आली आहे. वरून अशी कोथिंबीर टाकते, घरात आहे म्हणून टाकते, नसते तर नसते टाकते. मस्त झालं आपलं. आणि इकडून मच्छी एवढी झाली आत्ताची, अजून बाकी. तर आता आम्ही जेवायला बसलोय. ही मच्छी, भात आणि चिकनची भाजी. आणि पिल्लूला जेवण दिलंय, ती खातीये मच्छी, है ना? छान आहे ना? चला, हे आमचं Sunday special जेवण. ही पिल्लू खाते. छान आहे का ग पिल्लू? इकडे बघ ना, छान आहे का सांग ना मच्छी. पिल्लू छान आहे मच्छी? ओके, चला बाय आता.
बाय कर, बाय बाय. जेवायला या बोल, जेवायला या. इकडे बघ ना, जेवायला या बोल, जेवायला या. मी मच्छी खातीये. चला बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.